कळव्यातील तृतीयपंथी महिलेला घराबाहेर हाकलण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून संघर्ष करून मिळवावे लागले आपले हक्काचं घर. कळवा परिसरातील बेलापूर रोड येथील हॉटेल आमंत्रणच्या बाजूला राहणाऱ्या एका तृतीयपंथी महिलेला घरातून जबरदस्तीने हकलण्याचा प्रयत्न एका व्यक्तीने केलाय. या बेकायदेशीर कृत्यावरती प्रशासनाने सुरुवातीला कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे तृतीयपंथीयांमध्ये प्रचंड संताप उसळला. सदर तृतीयपंथ या घरामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष राहत आहे. त्यांच्याकडे कळवा ग्रामपंचायतीच्या पावत्या तसेच महानगरपालिकेचे टॅक्स पावती सुद्धा आहेत. आपल्या स्वतःच्या घराच्या हक्कासाठी त्या संघर्ष करत आहेत. संबंधित महिलेला मदतीसाठी अनेक तृतीयपंथी महिला धावून आल्या. पोलीस स्टेशन आणि कळवा प्रभाग समितीमध्ये तक्रार दाखल करूनही सुरुवातीला केवळ आश्वासनं मिळत होती. अखेर तृतीयपंथीयांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर कळवा प्रभाग समिती अतिक्रमण विभागाकडून सत्तावीस जून रोजी संध्याकाळी कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे जबरदस्तीने बळकावलेले घर संबंधित महिलेला परत मिळाल्याबद्दल प्रशासनाचे तृतीयपंथीयांनी आभार मानले.
माझं नाव मुजरा लतीफ बकश आहे. माझं गुरुनानक गुरुचं घर आहे. हे मी क- गेल्या पन्नास वर्षापासून इथं राहते. येता जाता माझी मंगला आहे, इथंच राहते, वास्तुक आहे, चोवीस घंटे इथंच राहते. तर हा प्रकार आमच्यावर घडला. महादेव मुंडे महादेव मुंडेनं त्याच्या लेकाच्या नावावर प्रकाश मुंडे, प्रकाश महादेव मुंड्याच्या नावावर टॅक्स पावती नकली बनवला आहे. मग माझं तक्रार होतं प्रभाग समितीमध्ये की हा ने नकली करून आमचे कागद त्यानं बनवून घेतला, म्हणून माझी तक्रार असताना आम्हाला एक बैठक घेऊन प्रभाग समितीचे आयुक्त त्यानं बोलले, जसं हे घर तसंच ठेवावे आणि तुम्ही आपले कागदपत्र सादर करावे. तो मी त्या त्या कामामध्ये हे मी तर जसं आहे तसं घर ठेवलेलं, आम्ही नाही ते संधी बघून माझं घर फोडून माझं घर लुटला. प्रभाग समितीकडून उत्तर आलं, त्यानं जे गेट बसवला होता ते गेट तोडण्यात आलं. मॅडम येऊन खुद्द उभा राहून आम्हाला सहकार्य केले, मी त्यांचे आभार आहे. घरामध्ये आमची परंपरा चालत येतात ती यल्लमाची मूर्त्या, त्याच्यावर आमचे दागिनं, आमची जमाकुंडी, माझ्या घरामध्ये T V, fridge, gas cylinder, बाकी संसारापुरती लागायचे नेमकीच आमचे भांडे बर्तन आणि आमचे कपडा लत्ता समजा त्यानं हडप केला. तो म्हणतो इकडे यायचाच नाही तुम्ही, आम्हाला धमकी देतय, आमच्या मंगलाला धमकी देतय, मला धमकी देतय, बोला इकडे आलं तर पाय तोडल, जीव काढल, अशी याची खुल्ले आम धमकी देतय आम्हाला.